गोपीनाथ मुंडे साहेबांचं स्वप्न होतं बीडपर्यंत परळीपर्यंत रेल्वे न्यायचं. केंद्रात दहा वर्ष झालं भाजप सरकार आहे, मात्र अद्याप पूर्ण होत नाही. किती दिवस लागतील?
नाही नाही मी काल प- प्रवासात होतो.
सर, तुम्ही आज भाजप कार्यालयात आला. मोठे
जुन्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत का? पक्षाच्या कार्यालयात आला.
नाही, स्वाभाविक आहे, फ- फारच जुन्या आठवणी या कार्यालयाशी आहेत आणि आज योगायोगानं माननीय रेल्वे मंत्र्यांसोबत माझ्या परळी वैद्यनाथल्या काही रेल्वेच्या समस्यांच्या सोबत पंकजाताई आणि मी त्यांचा वेळ घेतला होता. आज योगायोगानं त्यांच्या बैठका चालू होत्या आणि इतरत्र बसून या शिष्टमंडळाशी वेळ देण्यापेक्षा त्यांनी इथंच शिष्टमंडळाला बोलवलं आणि परळीच्या समस्येच्या बाबतीमध्ये रेल्वेच्या त्यांनी मार्ग काढण्याच्या संबंधात आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. म्हणजे एकदम पॉझिटिव्हली त्यांनी सांगितलं की कुठलाही या ठिकाणी अधिग्रहणाच्या बाबतीमध्ये पूर्ण प्लॅन रिअलाइनमेंट करून याचा विचार करू.
कोई पॉलिटिकल इश्यू पे चर्चा हुई सर कि सिर्फ अ, यही बीड और परली के जो रेलवे के?
श्री श्री परली रेलवे स्टेशन के दायरे में परली नगर रेलवे, परली परभनी जो अभी नया लाइनिंग हो रहा है, उसके अलावा जो परली शहर की बहुत सारी लोगों की जमीन, घर से लेके सब कुछ जो अलाइनमेंट में जा रहा है, उसके उस समस्या के सिवाय किसी भी विषय में बात नहीं हुई. ये स्पष्ट रूप से आपसे कहना चाहिए.
गोपीनाथ मुंडे साहेबांचं स्वप्न होतं बीडपर्यंत परळीपर्यंत रेल्वे न्यायचं. केंद्रात दहा वर्ष झालं भाजप सरकार आहे, मात्र अद्याप पूर्ण होत नाही. किती दिवस लागतील?
तुझं वय किती?
Twenty six.
सत्तावीसव्या वर्ष पूर्ण झाला आणि तुला रेल्वे बर्थडे तुझा साजरा करायचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.